एवढं सोडा, अगदी त्या आदिवासी जमाती असतात, आदिवासी जमाती जंगलात राहणाऱ्या, हा त्या सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी दगडाला शेंदूर फासून त्याची उपासना करताना दिसणार. म्हणजे भजन करणं काही विशेष नाही. मनुष्य जात ही सकळ स्वभावता भजनशील झाले असे केवळ माझ्या ठाई.
भजन
परी परी म्हटलं की मागचं सगळं गेलं वाया, पण म्हटलं की मागचं सगळं वाया गेलं. काय परी? परी ज्ञाने विननाशिले. पण कुठल्या देवाचं भजन करावं आणि ते कसं करावं याचं ज्ञान नसल्यामुळं त्या भजनाचा यांना काही उपयोग होत नाही, त्या भजनाचा उपयोग होत नाही. भक्तीचे दोन प्रकार सांगितले, व्याभिचारी भक्ती आणि अव्यभिचारी भक्ती. व्याभिचारी भक्ती कसली? वाराप्रमाणे देव बदलतात, त्याला म्हणायचं व्याभिचारी भक्ती. आपला आता बघतोय की आपण स्टेटस रोज एका देवाचे लावतोय की नाही. आज वार कुठला? सगळ्यांचे स्टेटस आज शंकराचेच लागले असतील.
महादेव महादेव
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा. उद्या लगेच राज रात्री बारा वाजता लगेच स्टेटस चेंज, सगळी देवीची भक्ती लगेच उद्या.
महादेव
बुधवारी विठ्ठलाचा वार, गुरुवारी दत्तगुरूंचा, शुक्रवारी परत देवीचा, कारण त्यांना आरक्षण असल्यामुळं दोन वेळा.
दत्त श्री गुरुदेव दत्त तुळजाभवानी
शनिवारी मारुतीराय आणि उरलेले बाकीचे ज्योतिबा, भैरोबा, मसोबा, बाकीचे सगळे देव आहेत ते कुठं मग? ते सगळे रविवारी. मग वाराप्रमाणे देव बदलतात, त्याला म्हणायचं व्याभिचारी भक्ती.
बिचारे.
माऊली सांगतात नागपंचमीला हा भक्त जेवढ्या श्रद्धेनं नागाची उपासना करतो, बेंद्राला जेवढ्या श्रद्धेनं बैलाला पुजतो, तेवढ्या श्रद्धेनं एकादशीला मला पुजतो.
हा.
त्याला म्हणायची व्याभिचारी भक्ती. वेश्येला मन वैधव्य कधी येत नाही, कारण तिला रोज एक नवीन नवरा असतो. तसं या व्याभिचारी भक्ताचा देव कधी मरत नाही, त्याला रोज एक वाराप्रमाणे रोज एक नवीन नवीन देव असतो. ही भक्ती गौण आहे. परमार्थामध्ये या भक्तीला काडीची किंमत नाही, व्याभिचारी भक्तीला काडीची किंमत नाही. आपल्याला कुठली भक्ती पाहिजे? अव्यभिचारी भक्ती. ती कशी असते तर पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण, पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण, तैसा नारायणा महाप्रती.
पतिव्रत जैसा प्रकार प्रमाण, पतिव्रत जैसा प्रकार प्रमाण.
पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण तैसा आम्हा नारायण तैशा प्रती. म्हणजे पतिव्रता स्त्री असते की नाही, त्याच्या तिच्या मनामध्ये आपला पती सोडून अन्य पुरुषाचा विचार सुद्धा मनाला तिच्या स्पर्श करत नाही. तसं या अव्यभिचारी भक्ताच्या मनामध्ये आपल्या उपास्य देवतेशिवाय अन्य देवतेचा विचार सुद्धा मनाला शिवत नाही. त्याला म्हणायचं अव्यभिचारी भक्ती, पातिव्रत्याची भक्ती. ही पातिव्रत्यामध्ये फार ताकद आहे. भक्तीमध्ये असं पातिव्रत्य असावं.
बरं, असं पातिव्रत्य एखाद्या देवतेबद्दल जर आपण स्वीकारायचं असेल तर तो निवडून परीक्षण करूनच बघावा. कारण आपण लग्न ठरवायला जातो त्यावेळी पण परीक्षा करतो, वधू परीक्षा वर परीक्षा केल्याशिवाय लग्न पण ठरवत नाही. मग देव निवडताना असाच ठेव ठरवायचा काय? नाही, त्याच्यासाठी सुद्धा परीक्षा करावी. आपल्याला लग्न वधू परीक्षा करायला किंवा वर परीक्षा करायला जातात त्यावेळी किती लोक जातात? लग्न मुलगी बघायला मुलगा बघायला जातात त्यावेळी किती लोक जातात? दहा पंधरा लोक फार तर जातात. मुलगीचा बाबा त्यातलं काय बघायला जातो? मुलगीचा बाबा बघत असतो हे घराणं माझ्या तोला मोलाचं आहे काय नाही. मुलगीची आई काय बघते? हा मुलगा माझ्या मुलगीच्या मुठीत राहील काय नाही, हे मुलगीची आई बघते. मुलगी काय बघत असते? हा मुलगा माझा योगक्षेम चालवेल काय नाही, माझं रक्षण करेल काय नाही, माझं धर्म अर्थ काम मोक्ष पुरवील काय नाही, हा निर्व्यसनी आहे का, याचं वागणं कसं आहे, हे कोण बघतंय? मुलगी बघते. आणि मग बाकीची लोक कशाला आलेले असतात? मग ती मिष्ठान्ने इतरे जनहा, जेवणाला लग्नाला जेवणाचा मेनू काय ठेवायचा हे ठरवायसाठी बाकीची लोक आलेले असतात. मग या सगळ्यांच्या मध्ये यथार्थ बघणं कुणाचं आहे? यथार्थ बघणं आहे मुलगीचं. ज्याप्रमाणे मुलगी बघते हा मुलगा योगक्षेम माझा चालवील काय नाही, माझं धर्मार्थ काम मोक्ष पुरवील का नाही, माझं रक्षण करील का नाही, तसं आपण पण देव निवडताना बघावं, हा देव दिव्य आहे का, याच्याकडे दातृत्व आहे काय, दमनत्व आहे का, ही त्याच्याकडची लक्षणं बघावी. दिव्य म्हणजे ऐका यश श्री अवदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती ते, हे त्याच्याकडे गुण आहेत काय बघावी, दातृत्व त्याच्याकडे आहे काय बघावं त्या देवाकडं. नाहीतर आपले देव भरपूर आहेत, शेंद्री हेंद्री दैवते कोण पूजिते आपले, जे स्वतःच्या पोटाची सोय करू शकत नाही ते तुम्हाला काय देणार? तसले देव नको. दातृत्व किती आहे देवाकडे बघावं. मुठभर पोहे खाल्ले सुदाम्याचे आणि काय दिलं बदल्यात?
गाव सोन्याचा
सोन्याचा गाव दिला. एवढं दातृत्व कुणाकडे आहे? असेल कुणाकडे तरी सांगा मला, मी पण घेऊन येतो किलोभर पोहे. नाही, एवढं दातृत्व कुणाकडे नाही. दमनत्व किती आहे? छप्पन कोटी यादव एका दिवसात मारले, पण डोळ्यातनं अश्रूचा थेंब सुद्धा आला नाही. आमचं साधं कोंबडीचं पिल्लं जरी मेलं तरी आम्ही देवाला दोष देतो, देवाच्या नावानं खडं फोडतो, म्हणतो हेची फळ काय ममतपाला, देवा एवढ्या वाऱ्या केल्या हे फळ काय मला म्हणतो. किती दमनत्व असेल, छप्पन कोटी यादव एका दिवसात मारले. ही लक्षणं देवाकडे आहेत काय बघावं. आणि काय बघावं? आता बाकीचे देव बघितले तर त्यांच्याकडे काय सगुण साकार, सगुण निराकार, निर्गुण निराकार ही काय भानगड नाही, ही त्यांच्याकडे भानगड नाही. आपला देव तसा नाही.
तो अधिष्ठान आहे. त्याचं वर्णन कसं आहे? सच्चिदानंद ब्रह्म तो या जगताला अधिष्ठान आहे. आनंद अद्वय नित्य निरामय असं अधिष्ठान आहे जगताला अधिष्ठान. दुसरं तोच माया मायेचा स्वीकार करून ज्यावेळी ईश्वर रूपाने येतो तो ईश्वर होतो. तोच ज्यावेळी एखाद्या विशिष्ट कार्यासाठी परित्राणाय साधुना विनाशाय ते दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय सम म्हणून अवतार घेऊन जेव्हा सगुण रूपानं सुद्धा येतो.
संभवामी.
अशी तिन्ही रूप आहेत त्याची. बाकीच्या देवांच्या बाबतीत ही काय भानगड नाही. आता एक एक देवांची रूपं जर तुम्ही बघितली तर ते चांदीचे डोळे बसवलेले बघितला तुम्ही एक एक देवांची, एवढे भयानक दिसतात रूप. लहान पोरांनी बघितलं तर दोन दोन दिवस ताप जाणार नाही, असे एक एक देवांचे चेहरे असतात. पण आमचा देव तसा नाही. आमचा देव कसा आहे? राजस सुकुमार मदनाचा पुतळा.